कळंब येथील स्वर्गीय विमलबाई भोरे शिवशक्ती महाविद्यालय येथे गृह विभागातर्फे रानभाजी महोत्सवात विद्यार्थिनींनी सहभाग घेतला. यावेळी गृह अर्थशास्त्राच्या विद्यार्थिनींनी महाविद्यालयात घरी तयार केलेली रानभाजीचे प्रदर्शन केले होते. यावेळी बी ए फायनलची विद्यार्थिनी कुमारी गुंजन वाघ हिने उपस्थित मान्यवरांना रानभाजीचे फायदे सांगितले. आजकालच्या धकाधकीच्या व धावपळीच्या जीवनात अयोग्य व अवेळी खानपान तसेच वाढलेली रोगराई यासाठी रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी रानभाज्यांचा समावेश आहारात केल्यास बऱ्याच प्रकारांचा रोगांना अटकाव येतो व रोगप्रति प्रतिकारशक्ती वाढते, असे तिने सांगितले. यावेळी उपस्थित महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर कल्पना कोरडे, ॲडव्होकेट सोनाली आंबडकर आणि मनीषा वाल्मिकराव भोसले यांनी रानभाजीचा आस्वाद घेतला. या कार्यक्रमाला यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी गृह अर्थशास्त्र विभागाचे प्रमुख प्राध्यापिका कल्पना गोंडे यांनी परिश्रम घेतले.